नमस्कार, मी Atish Gaikwad, AG मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या युतीच्या अलिबाग नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तनुजा पेरेकर मॅडम आहेत. मॅडम, तुम्ही आज ह्या पक्षातून जो उमेदवारी अर्ज भरलेला आहे भारतीय जनता पार्टीमधून, खऱ्या अर्थाने पेरेकर मॅडम ह्या पहिल्यांदा मला वाटतं कोळीवाडा वॉर्ड क्रमांक कितीमधून तुम्ही होता?
12 नंबर.
12 वॉर्ड क्रमांक 12मधून नगरसेवक राहिलेले आहेत. तर भारतीय जनता पहिल्यांदा त्या शिवसेना ठाकरे गटामध्ये होत्या आणि त्याच्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि आज त्या अलिबाग नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. खऱ्या अर्थाने तुमच्यासोबत प्रशांत नाईक जे एवढ्या वर्षे अजिंक्य आहेत ते उमेदवार आहेत. तर ही निवडणूक जिंकण्यासाठी तुम्ही प्रशांत नाईक यांना मात देण्यासाठी, त्यांच्या मुलीला मात देण्यासाठी नक्की काय तयारी केलेली आहे?
नमस्कार. मी तयारी अशी केलेली आहे की मी जी निवडणूक ही उतरलेली आहे याच्यातूनच समजा मी तयारी करूनच उतरलेली आहे, कारण ही निवडणूक मला जिंकायचीच आहे. त्याच्यामध्ये मी अशी तयारी केलेली आहे की भारतीय जनता पार्टीचे केंद्रात आणि राज्यात पण सरकार आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि ज्यांच्याकडे नगरविकास खाता आहे असे आमचे एकनाथजी शिंदे यांची आमच्या इथे ही युती आहे, भाजपा आणि शिवसेनेची युती आहे. त्यांच्या माध्यमातून आज तुम्ही बघता तर महाराष्ट्रात खूप वेगाने, गतिशील वेगाने प्रगतशील कामं विकासाची चालू आहे. तसंच मला अलिबागचा विकास करण्यासाठी आमचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असल्यामुळे मला कुठल्याही प्रकारचा निधीचा तुटवडा पडणार नाही आहे आणि त्यांच्याकडे निधी आल्यामुळे मला इथे प्रगतशील आणि विकासाची कामं अतिशय करण्यास सोपं जाणार आहे. हा माझा म्हणजे एक विचार आहे डोक्यात. त्याच्यामध्ये विविध आमचे कामं आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने म्हणजे आज अलिबागसारख्या शहराला पण टँकरने पाणी पुरवठा केला जातोय, ही खूप खेदाची गोष्ट आहे. आज किती 35 वर्ष शेका पक्षाच्या इथे सत्ता आहे, पण आज पाण्यासारखा प्रश्न त्यांनी सोडवलेला नाही आहे. पण आम्ही पाण्याचा प्रश्न हा निश्चित सोडवणार, कारण त्याच्यासाठी आमच्या सरकार सामरकुंड धरण हे विकसित करत आहे, ज्यामुळे सर्व अलिबागकरांचा, नागरिकांचा पाण्याचा प्रश्न सोडवणार आहोत. तसे ड्रेनेजची लाईन, ती पण ड्रेनेजची पण लाईन, त्याच्यावरही मला काम करायचं आहे. दुसरं म्हणजे आज आपल्याकडे अलिबाग हे पर्यटकाचे क्षेत्र असल्यामुळे पर्यटकाला खूप वाव आहे. खूप लोक आपल्याकडे पर्यटक यासाठी येतात. त्यामुळे आपल्या स्थानिक लोकांना इथला रोजगार मिळेल आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध कशा होतील याच्यावर मी काम करणार आहे. तसेच दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही एक ॲप लॉन्च करणार आहोत, ज्याद्वारे इथले नागरिक, अलिबागकर नागरिक त्यांच्या ज्या समस्या आहेत, त्यांचे जे प्रश्न आहेत, त्यांच्या ज्या गरजा आहेत ते त्या ॲपद्वारे आम्ही घेणार आहोत आणि ते समजावून घेऊन ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तसेच आमचं इथे माझं एक विजन आहे की सुंदर स्वच्छ असं अलिबाग करण्याचं माझं विजन आहे आणि ते आम्ही नक्कीच आम्ही सर्व मिळून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना मिळून आणि सर्व माझे कार्यकर्ते मिळून आम्ही हे पूर्ण करणार आहोत. मला भारतीय जनता पार्टीने मला विश्वास जो माझ्यावर दाखवलेला आहे त्याचा मला अभिमान वाटतो आणि माझे सर्व जे युतीतले उमेदवार आहेत त्यांना सर्वांना बहुमताने निवडून देण्याचं मी या तुमच्याद्वारे आवाहन करत आहे.
ताई, जर आपण पाहिलं तर तुम्ही ह्या सर्व समस्यांचा पाढा वाचला, असं असताना सुद्धा अलिबागची जनता म्हणजे अलिबाग शहराची जनता एवढ्या वर्षे प्रशांत नाईक यांना निवडून का देत आहे, कारण नाहीतर प्रशांत नाईक यांच्या कुटुंबाला निवडून का देत आहे?
त्याचं असं कारण आहे की या वेळचे विरोधक आणि आत्ताचे विरोधक यांच्यामध्ये खूप फरक पडलेला आहे. त्यावेळी भारतीय जनता पार्टीने आपल्या स्वबळावर म्हणजे आम्ही कमळ या चिन्हावर निवडणूक लढवली नव्हती यापूर्वी कधी, आता आम्ही ती लढवत आहोत आणि आता आमची शक्ती भरपूर आहे, त्यामुळे आम्ही आता निश्चितच त्यांना विरोधात आम्ही दाखवणार आहोत की आम्ही इथे आहोत आणि आम्ही जिंकून येणारच आहोत.
प्रशांत नाईक हे त्यांच्याच कुटुंबामध्ये दरवेळेला नगराध्यक्षाची उमेदवारी का घेतात?
आता हे तुम्ही बघा ना, काय त्यांनाच देतात का हे पूर्वपर करतात, मग इतर जे आहेत मानसी ताई आहेत आपल्या, त्यांना का नाही दिली त्यांनी? म्हणजे त्यांनी सर्वसामान्य जनतेचा, मी एक सर्वसामान्य व्यक्ती आहे, मग ते त्यांच्या पार्टीतून का हे घराणेशाही चालवतात? हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या प्रश्नातच आहे.
<laughs> नाही, तुम्ही मला वाटतं कोलीवाड्यामध्ये राहता, कोलीवाड्यामध्ये मी ऐकलं की पाण्याच्या समस्या भरपूर प्रमाणामध्ये आहे, हे सत्य आहे?
हो, हे अगदी सत्य आहे की आजही पाणी पुरवठा हा टँकरने केला जातो, हे सत्य आहे.
मग तुम्ही ह्या ज्यासाठी प्रशांत नाईक यांनी पाण्यासाठी कोलीवाड्याच्या पाण्यासाठी एवढ्या वर्षी नियोजन का नाही केलं?
त्यांनी केलंच नाही नियोजन, त्याच्यावर तर मला काम करायचं आहे, कारण त्याच्यावरतीच मला त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची सत्ता नाही आहे. माझ्याकडे आज भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची आज राज्य सरकार असल्यामुळे मला भरपूर निधी आणता येईल आणि ते कामं करता येतील.
पेरेकर मॅडम, आपण जर बघितलं तर अजूनपर्यंत अलिबागच्या जनतेला असंच वाटत आले की प्रशांत नाईक हे कधी अलिबाग नगर परिषदेमध्ये हरलेले नाही आहेत. पण आपण जर बघितलं तुमच्या त्या कार्यकालामध्ये 1996ला वगैरे, तर प्रशांत नाईक यांचा मला वाटतं उदय म्हात्रे हे शिवसेनेचे होते वॉर्ड क्रमांक 5 मधून, त्यांचा उदय म्हात्रे यांनी प्रशांत नाईक यांचा पराभव केलेला होता. प्रशांत नाईक यांचा पराभव केलेला होता. त्यावेळेला तुम्ही सुद्धा तिथं त्या निवडणुकीमध्ये होता, तर ह्याच्याबद्दल काय सांगाल? ही वस्तुस्थिती खरी आहे?
हो, ही वस्तुस्थिती खरी आहे, कारण 1996ला आम्ही शिवसेनेतर्फे आम्ही सर्व उमेदवार उभे केलेले आणि आम्ही लढत होतो. त्यावेळेला प्रशांत नाईकांच्या विरुद्ध उदय म्हात्रे हे आमचे नगरसेवक होते आणि ते उदय म्हात्रे 5 क्रमांकामध्ये होते, वार्ड क्रमांक 5 मध्ये ते निवडून आलेले आणि त्यावेळेला प्रशांत नाईक हे पराभूत झालेले होते 1996 साली आणि ही त्यांची हार त्यावेळेला झालेली होती.
आणि आता
आता पण निश्चितच त्यांची हार होणार, कारण आता
कारण का पेरेकर मॅडम आलेले आहेत भाजपमध्ये म्हणून.
आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व सहकारी माझ्याबरोबर दिवस रात्र मेहनत घेतात, काम करतात, त्यामुळे आम्हाला आमचा विजय हा नक्की समोर दिसतच आहे आणि आमचा विजय नक्कीच होणार आहे.
मला वाटतंय ताई यांच्या 1996च्या त्यावेळच्या, म्हणजे त्यासुद्धा मला वाटतं त्यावेळी जिंकून आलेल्या होत्या आणि त्यावेळेला पहिल्यांदा ताई यांच्या त्या निवडणुकीमध्ये प्रशांत नाईक यांचा पराभव झालेला होता आणि पक्ष वेगळा होता, आज पक्ष दुसरा आहे आणि आता सुद्धा ताई या भारतीय जनता पार्टीमध्ये आलेल्या आहेत, नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत आणि पुन्हा एकदा मी त्यांना हा पराभव चाखायला लावणारच असं एकंदरीत त्यांचं म्हणणं होतं. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.